पंढरपूर करकंब रोडवरती हिरव्यागार वनराईनं रंगलेल्या आणि निसर्गाच्या सानिध्यात प्रसन्न वातावरणात खवय्यांच्या सेवेसाठी सदैव तत्पर असलेलं हॉटेल उत्तम स्मृती. भोसले उद्योग समूहाच्या संकल्पनेतून साकारण्यात आलेल्या आणि अल्पावधीतच लोकप्रिय झालेलं हॉटेल उत्तम स्मृती. आम्ही देतो शुद्ध शाकाहारी आणि मांसाहारी जेवणाची उत्तम सोय. हॉटेल उत्तम स्मृती स्पेशल मटन थाळी, चिकन थाळी, मच्छी थाळी, राईस प्लेट, गावरान चिकन थाळी, काळा मसाला, तंदुरी, चिकन टिक्का. त्याचबरोबर 31 डिसेंबरच्या पार्श्वभूमीवर खास व्हेज आणि नॉनव्हेज खवय्यांसाठी हॉटेल उत्तम स्मृती यांच्या वतीनं 31 डिसेंबर ते 10 जानेवारी 2024 पर्यंत खास ऑफर. यामध्ये स्पेशल चिकन 65 फक्त 100 रुपये आणि चिकन थाळी फक्त 100 रुपये. तसंच वाढदिवस, अॅनिव्हर्सरी व इतर पार्टीसाठी स्वतंत्र अशा हॉलची सुविधा उपलब्ध. चला तर मग नववर्षाच्या स्वागतासाठी एक वेळ हॉटेल स्मृतीला भेट देऊया. आमचा पत्ता पंढरपूर करकंब रोड, शंकरनगर, करकंब. संपर्क 7700909999 9.
मागील 3 वर्षापासून नागेश काका भोसले मित्रमंडळ आणि कर्नल भोसले चौक मित्रमंडळ यांच्या संकल्पनेतून जननायक दिनदर्शिकेचे प्रकाशन करण्यात येत आहे. अवघ्या काही वर्षातच पंढरपूर शहराच्या घराघरात पोहोचलेले जननायक दिनदर्शिकेचे आज पुन्हा एकदा कर्नल भोसले चौक येथे थाटामाटात प्रकाशन करण्यात आले. यावेळी प्रमुख उपस्थिती म्हणून दीपकदादा वाडदेकर, चरण चौरे, जिल्हा नियोजन समिती सदस्य, तसेच महेश नाना साठे, संपर्क प्रमुख व नियोजन समिती सदस्य आणि नझीर बागवान आधारस्तंभ, सुधीर आबा भोसले आधारस्तंभ, किरणाप्पा भोसले, रविभाऊ पाटील, शशिकांत भोसले, शिवसेना नेते तालुका प्रमुख शिवाजी बाबर यांच्यासह आलेल्या मान्यवरांच्या उपस्थित प्रकाशन सोहळा संपन्न झाला. सर्वसामान्यांना आपले वार्षिक नियोजन करण्याबरोबरच सण समारंभ, मुहूर्त, राशी भविष्य पाहण्यासाठी या दिनदर्शिके उपयोगी पडणार आहे. आलेल्या सर्व मान्यवरांच्या उपस्थित हा प्रकाशन सोहळा उत्साहात संपन्न झाला. तत्पूर्वी जिल्हा नियोजन समितीवर शिवसेना नेते चरणराजे चौरे यांची नियुक्ती झाल्याबद्दल त्यांचे नागेश काका भोसले मित्रपरिवार यांच्या वतीने त्यांचा सन्मान करून सत्कार करण्यात आला. यावेळी अनेक मान्यवर उपस्थित होते.
तर पंढरपुरातला प्रत्येक आबाल वृद्ध नागेश काकांशी जोडला गेलेला आहे. माझा परिचय बऱ्यापैकी 30-35 वर्षापासून जरी असला तरी त्या दिवशीपासून या माणसाला बघतोय, कुठनं यांच्यामध्ये एवढी ऊर्जा येते की कळायला मार्ग नाही.
कधी खिशातली ऊर्जा त्यात रूपांतर होते माहित नाही, परंतु सकाळी उठल्यापासून म्हणजे सकाळी कधी जर कचेरीकडे गेलो, आता कचेरीकडे आंदोलन चालू आहे मराठा समाजाचं, सकाळी 7ला 6:30ला पण काका तिथं आहे. समजा रात्री 11:30ला जर तिथनं यायचा योग आला तरी 11:30ला काका तिथं आहे. दुपारी कधी 2ला, 2:30ला, कधी 4ला, म्हणजे जेवायला जायचा नियम नाही. सकाळी कधी उठते, कधी बाहेर पडते, संध्याकाळी कधी जाते, झोपते, हा म्हणजे कुठलाही दिनक्रम कोणालाही कधी कळत नाही. पंढरपुरातल्या प्रत्येक चौकामध्ये नागेश काकाची बैठक आहे. लहान मुलं असतील, काही तरुण असतील, वयस्कर मंडळी असतील, व्यापारी असतील, व्यावसायिक असतील, उद्योजक असतील, डॉक्टर वकील असतील, या प्रत्येक माणसांपर्यंत हा माणूस कसा पोहोचलाय हे आमच्यासारख्या समाजकार्य करणाऱ्या गेली 20-25 वर्ष झालं आम्ही पण समाजकार्य करतोय, पण आम्हाला सुद्धा न उलगडलेलं कोड आहे. आणि आज काकांच्या नावानं या ठिकाणी एका दिनदर्शिकेचं उद्घाटन होतंय. त्या निमित्तानं उपस्थित नागेश काका भोसले, सुधीरआबा भोसले, मग आमचे मित्र शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष चरणराज उपस्थित नाही, पण सर्वच नागेश काकांवर प्रेम करणारे सर्व तरुण युवक मित्र, आपण समाजाला काहीतरी देणं लागतो, समाजासाठी काहीतरी आपलं योगदान असलं पाहिजे. याची जर प्रेरणा तुम्हाला युवकांना घ्यायची असेल तर तुम्ही आम्ही सगळ्यांनी मिळून नागेश काकाकडे बघितलेलं खरं तर चांगलं आहे. कारण कुठल्याही समाजामध्ये जावा, फक्त मराठाच नाही तर कुठल्याही समाजामध्ये जर आपण गेलो तर तिथे नागेश काकांना मानणारा एक वर्ग आपल्याला दिसतोय. अनेकांना, अनेक युवकांना ज्याला हाताला काही काम नसेल किंवा ज्याला काहीतरी करायची उमेद आहे, मी इथे येतोय, इथं आलोय म्हणून नागेश काकाची स्तुती करत नाही, त्याला त्याच्या पायावर उभं करण्याचं काम या माणसाने केलंय. अनेकांना उद्योग व्यवसाय असेल, कोणाला कॉन्ट्रॅक्ट मध्ये मदत असेल, कोणाला इतर काही गोष्टीमध्ये मदत असेल, पण तुमच्या माझ्यासारख्या अनेक लोकांची प्रेरणा बनून आजपर्यंत तुमच्या आमच्या पाठीमागं एक मायेची थाप या माणसाने दिलेली आहे. आणि त्याच्यामुळं आपल्याला सर्वांना जगण्यामध्ये एक उमेद निर्माण होते असं म्हटलं तर काय वावगं ठरणार नाही. बोलण्यासारखं खूप आहे, परंतु आज या कार्यक्रमाला शुभेच्छा देत असतानाच आज नागेश भोसले यांना म्हणजे खरं तर आज वाढदिवस नाही, पण अशा माणसाचा सहवास वर्षानुवर्ष लाभावा अशासाठी त्यांना दीर्घायुष्य मिळावं, निरोगी दीर्घायुष्य मिळावं अशी आई जिजाऊ चरणी प्रार्थना करतो. थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.